रॅप नंतरची पहिली ट्रिप आखण्यात आली आहे.
आपण आहोत आता दांडेलीच्या जंगलात.
लंगडी खेळायची आता जो आहे प्रो कबड्डी लीग.
मी बोकड्याने घातलं कसं पुश केलं विचार कोणाला.
वाना कुठला आहे तुला नाकातून
फुटला शेवटच्या रेडला फुटला कबड्डी.
शेवटच्या रेटला फुटला.
तर फायनली रॅप झालंय आमचं आणि रॅप नंतरची पहिली ट्रिप आखण्यात आली आहे आणि तिचा त्या ट्रिपची सुरुवात होत आहे आत्ता ऑन the way. तर ट्रिप कुठं चालली आहे आपली सांगा.
ते तुम्हाला कळेल ना आत्ताच कसं सांगू कसं तरी झालं
सांगू दे ना, त्याला काय होतंय, सांगू दे की आत्ता.
नको,
मग
त्यांना का सांगू.
ठीक आहे, आता पब्लिकचं म्हणणे नका सांगू तर नाही सांगत. आता प्रवासाला सुरुवात होते, निघायची तयारी चालू आहे, बॅगा आवरायचं.
आम्ही गोकर्णाला चाललोय.
हा झालं अरे मस्त. रॅप नंतर ट्रिप चालली आमची गोकर्णला. गोकर्ण महाबळेश्वर जे आहे कर्नाटकात. आता कशी ट्रिप होणार आहे, काय होणार आहे या ट्रिपमध्ये, काय कसं कसं किती किती काय होणार आहे, अपडेट तुम्हाला दिसेलच. तर ब्लॉगला कंटिन्यू करा. हा फुल ब्लॉग होणार आहे. मला वाटतं दोन पार्ट होतील का तीन पार्ट होतील का चार पार्ट होतील हे काय माहीत नाही, पण तीन
टोटल तीन सीझन होतील. त्या तीन सीझन मध्ये प्रत्येक सीझनला चार एपिसोड, म्हणजे चार त्रिक बारा, टोटल बारा एपिसोड.
Control, control.
आणि तब्बल दहा तासानंतर कर्नाटकात एंटर झाल्यानंतर असे डाव्या साईडला पुष्पाचे ट्रक उभे करून आमचं स्वागत करण्यात आलं आणि आम्ही पुढे निघालो. तर पुढे असं गायींनी झुंझुनं स्वागत करून आमचं कर्नाटकात एंटर झालो. नवीन आणि ही गोकर्णाची सकाळ पोचली आहे. हे आहे वातावरण गोकर्णाचं. स्वप्नील कनसे पण आले आहेत.
अरे, मस्त वाटतंय. आपण आहोत आता दांडेलीच्या जंगलात. जंगल क्रॉस केल्यावर आपण पोहोचणार आहोत गोकर्णाला. भेटूयात गोकर्णाला.
इकडे फोटोशूट चालला आहे, फोटोशूट चाललाय इकडं. चलू द्या चलू द्या. आणि हे आहे वातावरण. Shubham good morning, Juili good morning, तुम्हाला परत एकदा good morning.
Let's go boys.
Let's go. काय बोलायचंय काय बोलायचंय
ಏನು ತಿನ್ನಬೇಕು
हे दाखव.
ಇನ್ನು ಇನ್ನು
आहे.
खायला काय आहे? आहे छोटं करा ना.
ಇನ್ನು ತಿನ್ನಬೇಕು ಇನ್ನು ತಿನ್ನ
कुठं गेला होय?
हे ट्रा ट्रान्सलेशन चालू आहे.
थांब की, खायला काय आहे?
खायला छोटं करा. हा काय उच्चार?
ते ತಿನ್ನಬೇಕು.
एनु तिन्न बैकू.
इन
ಏನು ತಿನ್ನಬೇಕು?
हा एवढंच विचारा.
ಇನ್ನು ತಿನ್ನಬೇಕು.
एनु तिन्न बैकू.
प्लॅन फेल झालाय, प्लॅन फेल झालाय.
ते आपल्याला नाही, मग ते जरासं जास्त पुढचं बोलायला
त्याने तयारी केली इन्ने दुन्ने बयोगीची आणि ते म्हणतात बसा तुम्ही देतो आम्ही.
नाही, ते त्याच लँग्वेज मध्ये बोलले, मग मला काही कळलंच नाही.
चला हात देतो इन्ने दुन्ने बैले. आणि पोटात नाश्ता गेल्यानंतर ह्यांच्या अंगात एक वेगळी एनर्जी आली होती आणि ही एनर्जी आल्यानंतरचा हा असा काय हा डान्स चालू होता त्यांचा, बघू शकता काय होतं हे त्यांनाच माहीत होतं काय करत होते दोघे. त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या रिसॉर्टला की जे होतं बीचच्या कडेलाच, म्हणजे बीच व्ह्यू होता. खूप भारी वातावरण होतं इथलं. आपण आलो आहे ओम बीच.
ते जेवढं लिहिलंय तेवढं
Om beach, Gokarna, Mahabaleshwar.
स्वप्नील Kanse ओम बीचला आले होते.
हॅलो,
ओम बीच हा गोकर्ण मधला चांगला बीच आहे.
मुंडके मुंडकं मुंडकं. तर ओम बीचला आलो, याच्यानंतर जायचंय स्वतःच्या प्रॉपर्टीवर म्हणजे कुडले बीच.
चल झूठा.
हम्म.
इथं कुडले बीच नावाचा एक बीच आहे, त्या बीचवरती पण आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे, जे की मला पण आजच कळलंय की तो आमच्याच भावकीतल्या एका व्यक्तीचा, हा कुडले फॅमिली आमचाच बीच आहे इथं.
मुळशीतली कुडले फॅमिली त्यांचा आहे.
आता मी आज सगळे ते साहेब वगैरे करून ते कागद वगैरे सगळं
आपली आपली फॅमिली कुठे आहे बाकीची?
चला.
फॅमिली येते. म्हणजे हे आयलँड असल्यासारखंच आहे.
पॅराडाईज. तर आपण पोहोचलो आहे ओम बीचला. ओम बीच बघू शकतो.
अभी तो कॅफे भाव.
हा कुठला क्रिस्नोफल्ड का? क्रिस्तोफल्ड का सपना? क्रिस्तोफल्ड.
क्रिस्तोफर नाही, क्रिस्तोफर आपल्या बीच.
आणि फर्स्ट डेचा हा सनसेट व्ह्यू आम्हाला मिळाला. शेवट शेवट जिथून आम्ही एक्झिट घेत होतो तिथे हा सनसेट व्ह्यू होता. चला गेम स्टार्ट होतोय. आपल्या लहानपणीचा एक खेळ होता, कुठला?
लंगडी पाणी, लंगडी पाणी, लंगडी पाणी.
लंगडी. लंगडी खेळायचे. आता बीचवर लंगडी पंच पंच लंगडी पाणी आणि राज्याला आहे शुभम पाटील यांच्यावर. गो. पहिला आउट झाला की त्याला
No, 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 no.
टाइम हे झालाय. त्याच्यानंतर नेक्स्ट गेम सुरू होतोय. या दुसरे एक गेम नंतर आता दुसरा गेम सुरू होतोय, जो आहे प्रो कबड्डी लीग. आणि त्यातला एक प्लेअरने डच्चू दिला आहे, तो प्लेअर आहे इथं बसलाय. तो player sir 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 दाखवतो सर दाखवतो.
पहिली पहिली राईड मी करणार आहे.
हा प्लेअर इथून बघतोय, घाबरून पळून गेलाय ग्राउंड सोडून. हा बघा कोण आहे. चला.
घाबरट.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्ही सगळं सोडून, फिरायचं सोडून, सगळं सोडून आम्ही इथे कबड्डी खेळतोय. आजचे प्लॅन काय होते, महेश सर काय करताय, तुम्ही हा व्ह्यू बघा. काय दमला?
लात मारायची नाही. हात लावले.
Mahesh Jadhav Phaltan दोन पॉईंट, बारामती स्वप्नील दोन पॉईंट आणि मुळशीची रेड सुरू होत आहे. Zero point.
ए, पाडू नको ते.
मी बोकड्याने घातलं, कसं पुश केलं विचार कोणाला.
तुला माझं राग नको काढू का.
अरे कसला ना काढू.
एवढं खरे राग काढायचा नाही.
असंच खेळतं ते. ह्यो प्लेअर आहे मुळशीचा प्लेअर आहे कबड्डीचा.
ए आउट करतात ना, ग्राउंडच्या बाहेर टाकून आउट करतात.
अरे करतात की एवढ्या जोरात टाकायच्यात होय.
अरे अरे मातीत माझाच पाय मोडला, तर ताकद पण लावली नाही मी.
चला लास्ट रेड, गेमची लास्ट रेड.
लास्ट रेट
कुठले कुठले कुठले
बाहेर नाही टाकणार, आउट करतात.
लागला कडे लागला, थांब त्याला कडे लागला, याला कडे लागला त्याला, थांब
सुपर
चिंतना विजेता आहे.
कडे लागला.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
ओवर एक्टिंग की औलाद.
झालं.
ठीक आहे
प्लेअर इंजुर आहे आणि विनर आहे. इथं बस, तूच विनर आहे. इथं बस, प्लेअर विनर आहे शुभम.
थांब लगेच नको, फक्त तू गोवाना कुठला आहे?
शुभम विनर.
हा नाका आहे तू कुठला नाकातून
तो ऐकत नाही. फुटला शेवटच्या रेडला फुटला कबड्डी.
शेवटच्या रेटला कुठला माझं कडं लागलं.
नेहमीप्रमाणे त्याला लागतं.
तो नाही, तो तुला माहिती आहे, तुला सांगू का, त्याची फोर्सच तेवढा असतो ना, ती त्याचीच ताकद त्याला लागते बरं का, त्याचीच ताकद त्याला लागते मेन.
आणि बर प्लेअर आउट पॉइंट कसा घेतो, असा घेतो का ना, तो असा मारतो, एन्जॉय करतो, एन्जॉय.
ते हा राग बरं बाहेर काढताना कसा काढतो ना, असा टाकलाय ना ह्यो तो जॉन सीना ना आपला ह्यो असतो ह्यो बटिस्टा सारखा. आणि दुसरं म्हणजे तो ताकद स्वतःची लावतो ना. बस रे बस.